क्षुल्लक वादातून मेहुण्याने केली भाऊजीची हत्या, पोलिसांनी आरोपींना केलं जेरबंद. घरासमोरून वाहने जोराने नेणाऱ्या व्यक्तीसोबत वाद घालून दोन साथीदारांच्या मदतीने हत्या केल्याची धक्कादायक घटना बेलतरोडी येथील झोपडपट्टीत घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी साल्यासह त्याच्या दोन साथीदारांना अटक केली आहे. दिलीप शाहू असे मृतकाचे नाव आहे. गणेश शाहू, पियुष लिल्लारे, आकाश लिल्लारे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. ते तिघेही मजुरी करतात. गणेश शाहू हा मृत दिलीप शाहू याचा साला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिलीप पेंटिंगचे काम करीत असून त्याच्यावर दोन हजार सोळा साली हत्येचा गुन्हा दाखल आहे. याशिवाय तो जुगार, दारू विक्रीचा व्यवसाय करतो. रविवारी रात्रीच्या सुमारास दिलीप आपला मित्र पियुष बंडूजी सोनटक्के यांच्यासह मोटरसायकलवरून जात होता. यावेळी तिथे मृत दिलीप शाहू याचा साला गणेश शाहू आपल्या मित्रासह बसला होता. यावेळी त्याने जावयाला थांबवून इतक्या जोरात मोटरसायकल का चालवित आहेस असे विचारले. त्यामुळे त्याने गणेशाला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. दरम्यान त्यामुळे दोघांचे कडाक्याचे भांडण झाले. यानंतर गणेश आणि त्याच्या साथीदारांनी त्याच्यासह मित्रावर चाकूने सपासप वार करून गंभीर जखमी करीत पसार झाले. दरम्यान परिसरातील नातेवाईकांनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. याशिवाय पियुष सोनटक्के याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी गणेश आणि त्याचे साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल करीत आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास मुकुंद कवाडे, पोलीस निरीक्षक, बेलतरोडी पोलीस स्टेशन करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nagpur.